गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या वायाला, चालल्या वायाला न गाड्या चालल्या वायाला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या वायाला, चालल्या वायाला न गाड्या चालल्या वायाला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या वायाला, चालल्या वायाला न गाड्या चालल्या वायाला. काळू ग बाईचं माझ्या मांढर देवीचं काम बाई लागल पायाला, लागल पायाला न काम बाई लागल पायाला. काळू ग बाईचं न माझ्या मांढर देवीचं काम बाई लागल पायाला, लागल पायाला न काम बाई लागल पायाला. गाड्या माग गाड्या न गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या गोट्याला, चालल्या गोट्याला न गाड्या चालल्या गोट्याला. गाड्या माग गाड्या न गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या गोट्याला, चालल्या गोट्याला न गाड्या चालल्या गोट्याला. गाड्या माग गाड्या न गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या गोट्याला, चालल्या गोट्याला न गाड्या चालल्या गोट्याला. काळू ग बाईचं न माझ्या मांढर देवीचं न काम बाई लागल ओट्याला, लागल ओट्याला न काम बाई लागल ओट्याला. काळे ग शोरीचं न माझ्या मांढर देवीचं न काम बाई लागल ओट्याला, लागल ओट्याला न काम बाई लागल ओट्याला. गाड्या माग गाड्या न गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या मातीला, चालल्या मातीला न गाड्या चालल्या मातीला. गाड्या माग गाड्या न गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या मातीला, चालल्या मातीला न गाड्या चालल्या मातीला. काळू ग बाईचं न माझ्या मंडग बाईचं न कामबाई लागल भिंतीला, लागल भिंतीला न कामबाई लागल भिंतीला. काळू ग बाईचं न माझ्या मांडा ग बाईचं न कामबाई लागल भिंतीला, लागल भिंतीला न कामबाई लागल भिंतीला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या चुन्याल चालल्या चुन्याला, चालल्या चुन्याला न गाड्या चालल्या चुन्याला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या चुन्याला, चालल्या चुन्याला न गाड्या चालल्या चुन्याला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या चुन्याला, चालल्या चुन्याला न गाड्या चालल्या चुन्याला. काळू ग बाईचं माझ्या कलिका देवीचं न कामबाई लागल जिन्याला, लागल जिन्याला न कामबाई लागल जिन्याला. काळू ग बाईचं न माझ्या कलिका देवीचं न कामबाई लागल जिन्याला, लागल जिन्याला न कामबाई लागल जिन्याला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्या चालल्या पळसाला, चालल्या पळसाला न गाड्या चालल्या पळसाला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या न गाड्या चालल्या पळसाला, चालल्या पळसाला न गाड्या चालल्या पळसाला. काळू ग बाईचं न माझ्या मांढर देवीचं न कामबाई लागल कळसाला, लागल कळसाला न कामबाई लागल कळसाला. काळू ग बाईचं न माझ्या मांढर देवीचं न कामबाई लागल कळसाला, लागल कळसाला न कामबाई लागल कळसाला, लागल कळसाला न कामबाई लागल कळसाला, लागल कळसाला न कामबाई लागल कळसाला, लागल कळसाला.